नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सोमनाथ सूर्यवंशी व संतोष देशमुख यांचे ज्या पद्धतीने आयुष्य संपवले ते अत्यंत संतापजनक आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी तसेच सूर्यवंशी व देशमुख परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्हीही न्याय मागण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांसह या लाँग मार्चमध्ये सहभागी होऊ, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा उपाध्यक्ष दिलीप पाडमुख यांनी Attal Mat न्यूजला सांगितले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मराठवाड्यात उपाध्यक्ष आहे. मित्रांनो, आज सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ दीड ते दोन महिने झालेले आहेत, परंतु त्यांना न्याय मिळत नाही आहे. मग आपल्या देशामध्ये लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? आज दलिताची जर हत्या दिवसा ढवळ्या होऊन जर त्यांना न्याय मिळत नसेल तर मग हे सरकार काय झोपलेलं आहे का? किती मोर्चे निघाले, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चे निघालेले आहेत. सर्वच पक्षाचे नेते या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत आतापर्यंत आणि त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून आता परभणीहून लॉंग मार्च काढलेला आहे आणि ह्या लॉंग मार्चमध्ये प्रत्येक जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते सामील होणार आहेत. आणि ह्या लॉंग मोर्चा लॉंग मोर्चा परभणीहून मुंबईला जात असताना जागोजागी त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था, फराळाची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था हे सगळेच कार्यकर्ते करत आहेत. ज्यावेळेस मुंबईला हा मोर्चा दाखल होईल त्या मोर्चामध्ये आम्ही सुद्धा दाखल होणार आहोत आणि मोठ्या संख्येने आम्ही औरंगाबादहून मुंबईला जाणार आहोत.
एवढं प्रकरण समजा अ, अहवाल आला, रिपोर्ट आला, डॉक्टरचा मेडिकलचा रे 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 रिपोर्ट आला, प- परंतु का न्याय का भेटत नाही, काय वाटतंय याच्यावर?
हे बघा, आता डॉक्टर बी त्यांचे सरकार ज्याचं असतं त्याच्याबरोबर डॉक्टर सुद्धा असतात आणि याच्यामध्ये क्लिअर आपल्याला दिसतं की याच्यामध्ये गुन्हा झाल्याचं सगळं कबूल झालेलं आहे, परंतु त्यांच्या डॉक्टरवर बर्डन येत आहे आणि वरचे लोक जे आहेत, जे न्याय देणारे आहेत, त्यांना ते खालच्या लोकांचे फोन जातात आणि त्याप्रमाणे हे चुकीचं सगळं चाललेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला न्याय मिळत नाही.